नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना वांग्याच्या भरीतचं थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोठं वांगं घेतलंय, तुम्ही लहान वांगी घेतलीत तरी चालेल. हे आता आपण भाजून घेऊया. आणि त्याचबरोबर मी इथे ना एक कांद्याची पात घेतली, स्वच्छ धुवून घेतली, तिला आपण चिरून घेऊया. मी हिरव्या मिरचीचं बनवणार आहे, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, लसणाच्या पाकळ्या जरा जास्त घेतल्यात, एक दहा बारा घेतल्यात, कोथिंबीर आहे आणि जिरा आहे. हे सगळं आपण भाजून कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. वांग्याला ना पूर्ण तेल लावून घ्यायचंय आणि थोडे ह्याला ना असे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे वांगं ना आतपर्यंत भाजलं जातं. इथे जे आपण कट्स मारलेले आहेत ना, त्या कट्समध्ये तुम्ही ते लसूण ठेवून भाजू शकता, पण मी तसे नाही भाजत, मी नेहमी वेगळेच भाजते. आपण कट आहेत ना मारून घेतलेत. इथे आपण आहे ना एक जाळी ठेवून घेऊया. जाळी नसेल ना तर डायरेक्ट भाजलं तरी चालेल. माझ्याकडे ही आधी नव्हती, मी आता घेतली आहे. आधी आपण हे सगळं वांग पूर्ण भाजून घ्यायचंय आणि कांद्याची पात पण चिरून घेऊया. वांग भाजतंय तोपर्यंत इथे आपण एक मी पॅन ठेवून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आपण हे पण सगळं भाजून घेऊया. जिरा ना गॅस बंद झाला ना की भाजून घ्यायचंय. तवा तापलेला असतो ना त्याच्यामध्ये ते व्यवस्थित भाजलं जातं. पूर्ण लसणाला आणि मिरचीला पूर्ण असे डाग पडले पाहिजे. आपण आहे ना थोडंसं तेल टाकून घेऊया, अगदी थोडं टाकायचंय. इथे वांग पण आहे ना सारखं असं फिरवत राहायचंय, नाहीतर एकाच साईडने ते शिजेल. जाळीचा फायदा काय होतो माहितीये, ते डायरेक्ट बर्नर आहे ना खराब होत नाही, म्हणून मी खास त्याच्यासाठी जाळी घेतली, नाहीतर जाळी माझ्याकडेही नव्हती. जास्त काही महाग नाही मिळत जाळी, एक शंभर रुपयाला मिळते. इथे बघा आलं आणि लसूण आहे ना छान भाजलेलं आहे. इथे मी गॅस बंद करते आणि हे जिरा आहे ना हे टाकून घेऊया आपण. कांद्याची पात पण चिरून घेतली मी. मी त्याच्यामध्ये एक कांदा होता ना तो पण चिरलेला आहे. ते खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय की ते बारीक असं कुटलं जातं छान. अगदी थोडं टाकायचंय. वांग्यामधून आहे ना असं तेल असं पडतं, तर समजून जायचं की आपलं वांग पण आहे ना छान शिजलेलं आहे. इथे मी वा याचा पण गॅस बंद करते. वांग्याचं वरचं काळं साल काढून घेतलं ना की नेहमी वांग असं चिरून घ्यायचंय, कारण आतमध्ये वगैरे कीड वगैरे असू शकते, मोठी कीड असते ह्याच्यामध्ये. त्यामुळे वांग ना पहिले पूर्ण असं हे करून घ्यायचंय, सर्वकडनं बघायचंय त्याला.
पण मी आणलेल्या वांग्यात अजिबात कीड वगैरे नाहीये. आता आपण हे स्मॅश करून घेऊया. इथे आपण आहे ना आता पीठ मळून घेऊया. ज्वारी, बाजरी आणि नाचणी ह्याचं पीठ आहे ना मी मिक्स दळून आणते, त्यामुळे मी हे घेणार आहे. इथे मी ना एक वाटी हे मिक्स पीठ घेतलेलं आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. याच्यात थोडं तांदळाचं पीठ टाकते मी आणि ना थोडं चण्याचं पण पीठ आहे, हे पण घेऊया आपण. अर्ध्या वाटीला पण थोडं कमी घेतलंय मी. हे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं गव्हाचं पण पीठ टाकून घेऊया. इथे गव्हाचं पण पीठ मी टाकून घेतलंय, हे पण छान मिक्स करायचंय. आता ह्याच्यावर आहे ना थोडं मीठ टाकून मिक्स करायचंय. पण ही चिरलेली कांद्याची पात आहे ना ही टाकून घेऊया. कोथिंबीर आहे ही टाकणार आहे सगळी. आणि आपण मिरची, लसूण, आलं कुटून घेतलंय ना त्याच्यातच मी वांग पण टाकलेलं, ते पण थोडंसं स्मॅश करून घेतले. आपण हे पण टाकून घेऊया. आता ह्याच्यात थोडे मसाले टाकूया आपण. एक अर्धा चमचा हळद टाकली आहे मी. तिखट आहे हे अगदी चवीनुसार थोडंसं टाकायचं अगदी चवीला. आणि धना पावडर टाकणार आहे. जिरं आपण मगाशीच कुटून घेतलेलं आहे, त्यामुळे मी जिरं पावडर नाही टाकत आहे. इथे दोन चमचा तेल आहे, आपलं साधं तेल आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. थालीपीठला जसं कणिक मळतो ना आपण तसं मळून घ्यायचं आहे. आधी हे नुसतं मळून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून मळायचं आहे. ह्याच्यात आहे ना बडीशेप पावडर मी विसरली, ती थोडी टाकून घेते. बडीशेप गरम करून मी पावडर करून ठेवते, ती आहे. तुम्ही इथे ओवा वगैरे टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. पीठ मळून घेतलंय. आता आपण थालीपीठ करूया. हे असंच एक दहा मिनिटं ठेवून घेऊया आपण, झाकून ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता थालीपीठ करायला घेऊया. मी इथे तवा ठेवलेला आहे, कॉटनचं फडकं घेतलेलं आहे, ओलं करून घेतलेलं आहे. आणि परत पण तेल लावा, सॉरी परत पण पाणी लावून घ्यायचं आहे. असं लहान मोठी साईज तुमच्या आवडीनुसार करा. गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊनच असं थापायचं. एकदम जाडसर नाही करायचे आणि अगदी पातळ पण नाही करायचे, कारण मग पातळ केले ना की ते कडक होतात, जाड केले की ते आतपर्यंत शिजत नाही. त्यामुळे असे एकदम मीडियम साईज करून घ्यायचे. हे असे होल पाडून घेतलेत मी.
अशा प्रकारे ना हे टाकून घ्यायचं आहे थालीपीठ आणि थोडं वरून तेल सोडलंय. पलटी करून घेतले, दोन्ही बाजूंनी ना छान भाजून घ्यायचे ते. करून बघा रेसिपी नक्की, खूप छान टेस्टी लागतात, जरा वेगळे. इथून पण थोडं तेल सोडून घ्यायचं. तुम्ही इथे बटर वगैरे वापरत असाल किंवा तूप वगैरे तर तेही टाकलं तरी चालेल, पण मी तेलातच हे करते. दही, लोणचं किंवा एखादी कडधान्याची भाजी कशावरही छान लागतं, किंवा साधं नुसतं तुम्ही व्हाईट बटर घेतलं ना आणि खाल्लं ना तरी अप्रतिम लागतं. हे हे ना झालेले आपण काढू. लहान मुलांना भाकरी वगैरे खायला नको म्हणतात, पण अशा प्रकारे काहीतरी वेगळं दिलं ना, याच्यात आहे ना गाजर वगैरे पण तुम्ही खिसून टाकू शकता. तेल अशा प्रकारे ना आपण हे सगळे थालीपीठ करून घेऊया. हे ना आपले थालीपीठ झालेले आहेत, शेवटचं आता थालीपीठ आहे. गरमागरम थालीपीठ आपले रेडी आहेत. मी दही घेतले त्याच्याबरोबर. सलाडमध्ये काकडी आहे, लोणचं वगैरे पण घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे इथे आपले वांग्याचे भरताचे थालीपीठ रेडी आहेत. नक्की ट्राय करा, खूप छान होतात, चवीलाही खूप छान लागतात, हेल्दी आहेत. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे वाटले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.